असं तज्ज्ञांनी सांगितलंय. बघूयात हा Special Report.
तुमच्या आधार कार्डवरून क्रेडिट कार्ड इश्यू करण्यात आलं आहे. त्यातून आर्थिक गैरव्यवहार झालेत आणि तुम्हाला अरेस्ट करण्यात आलं आहे. तुम्हाला आता सरन्यायाधीशांच्या कोर्टात हजर करण्यात आलं आहे आणि तुम्हाला बहात्तर लाख रुपयांचा दंड झाला असून रक्कम भरावी लागेल. हॅलो, ऐकू येतंय तुम्हाला? तुम्हाला बहात्तर लाख रुपयांचा दंड झाला आहे आणि ती रक्कम ताबडतोब भरावी लागेल.
हा असा फोन तुम्हाला आला आणि तुम्ही खातरजमा न करता पैसे भरलेत तर समजून घ्या की तुम्ही आयुष्यभराची जमापुंजी गमावली आहे. नाशिकच्या गंगापूर रोड भागात राहणाऱ्या वृद्ध लालसरे दाम्पत्यासोबतही हे झालंय आणि त्यांचे बहात्तर लाख रुपये सायबर भामट्यांनी लुटलेत. अनिल लालसरेंना अनेक व्याधी आहेत, तर त्यांच्या पत्नी अर्धांगवायूच्या झटक्यामुळे दोन अडीच वर्षांपासून अंथरुणात आहेत. त्यांना चोवीस तास ऑक्सिजन आणि इतर औषधोपचाराची व्यवस्था करण्यात आली आहे. संध्याकाळी या कठीण परिस्थितीत अनिल लालसरे सायबर फ्रॉडचे सावज ठरले.
एका व्यक्तीचा फोन आला की तुमचं क्रेडिट कार्ड वगैरे मिसयूज झालेलं आहे आणि त्याची त्याची त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी आम्हाला सी जे आयसमोर उभं केलं आणि त्यांनी बहात्तर लाखाचा मला दंड ठोठावला. आता मी रिटायर असून सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत. तसं ते आमची परि परिस्थिती खूपच हलाखीची झाली आहे. तरी कोणी याचे लक्ष घालावं, आमचा प्रॉब्लेम सॉल्व व्हावा ही विनंती.
या घटनेला एक महिना उलटून गेला. आज त्यांचे नातेवाईक त्यांना भेटण्यासाठी गेले असता या घटनेचा उलगडा झालाय. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल होत असतानाच आणखी एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. आणखी एका वृद्ध व्यक्तीला तब्बल सहा कोटींचा गंडा घालण्यात आलाय.
ऑनलाईन कंप्लेंट घेतलेली आहे आणि एफ आय आर पण दाखल करत आहोत आणि तप दाखल झाल्यानंतर पुढील तपासामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ते निष्पन्न होतील. फेक नावं यूज करून असे अकाउंट, सिम कार्ड यूज केले जातात. सर्व नागरिकांना माझं प्रथम असं आवाहन आहे की Digital Arrest असा कुठलाही प्रकार अस्तित्वात नाही. Digital Arrest असा कुठला कॉल आला असेल तर त्यांनी विश्वास न ठेवता तो नंबर ब्लॉक करण्यात यावा आणि विदिन सेकंदामध्ये त्यांनी एकोणीस तीस Cyber Crime पोर्टल जे आहे, एक हेल्पलाईन नंबर आहे एकोणीस तीस, त्याच्यावर त्यांनी कंप्लेंट करावी.
दरम्यान प्रत्येकाने सायबर साक्षर होण्याची गरज तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. सायबर फ्रॉडच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. या ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात लक्ष्य होत आहेत. त्यांची बँक खाती क्षणार्धात लुटली जात आहेत. थेट सरन्यायाधीशांचं नाव वापरून धमकी दिली जाते आणि तक्रार करून हाती काहीही लागत नाहीये. त्यामुळे करायचं काय, न्याय मिळणार तरी कसा आणि गुन्ह्याचा छडा लागणार तरी कसा, हे प्रश्न अनुत्तरितच राहत आहेत.
अशीच एक घटना मुंबईतही घडली होती.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, अठ्ठावन्न कोटी. अठ्ठावन्नच्या पुढे लागलेले शून्य मोजण्यासाठी जेवढा वेळ लागला असेल तेवढ्याच वेळात मुंबईतल्या वृद्ध दाम्पत्याला अठ्ठावन्न कोटींचा गंडा घालण्यात आलाय. ठकसेनांची मोडस ऑपरेंडी म्हणजे पद्धत तीच, Digital arrest. वृद्ध दाम्पत्याला फोन करणाऱ्यानं स्वतःला ईडीचा अधिकारी असल्याची थाप मारली. मात्र थोड्याच वेळात त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली, कारण त्यांच्या अठरा खात्यांमधून तब्बल अठ्ठावन्न कोटी साडेतेरा लाखांची रक्कमच गायब झाली होती.
एक कॉल आला आणि त्यांना सांगण्यात आलं की जो पैसा तुम्हाला मिळाला आहे तो मनी लॉन्ड्रिंगचा पैसा आहे. यानंतर याच दाम्पत्यावरती दबाव टाकण्यात आला आणि भीतीपोटी या दाम्पत्याने थोडेसे पैसे हे दिले.
चौकशी केली असता विशिष्ट कालावधीनंतर पैसे दिले जातील असं सांगण्यात आलं. मात्र फोन करणाऱ्यानं प्रतिसाद देणं बंद केल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं दाम्पत्याच्या लक्षात आलं. त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी लागलीच तपासाची चक्र फिरवत तिघांना अटक केली. या घटनेनंतर पोलिसांकडून खबरदारीचं आवाहन करण्यात आलं. Digital Arrest नावाचा कोणताही प्रकार अस्तित्वातच नाही. कुणीही अशा प्रकारे तुम्हाला अटक करू शकत नाही. असा कोणताही तपास यंत्रणेकडून बोलल्याचं सांगितल्यास संबंधित विभागात जाऊन खात्री करा. पोलिसांची मदत घ्या. अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका. सरकारी यंत्रणा फोनवर पैसे मागत नाही. कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. खातं तपशील देऊ नका. Police station, cyber crime helpline एकोणीसशे तीस वर लगेच तक्रार करा. तेव्हा सावध रहा, नाहीतर एक फोन कॉल तुम्हाला क्षणार्धात कंगाल करू शकतो. नाशिकहून मुकुल कुलकर्णीसह सूरज सावंत, ABP Majha, मुंबई.
या रिपोर्टनंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.